नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे 3000 रुपयाचे पहिल्या 2 महिन्याचे हप्ते येणार होते ते कालपासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर जमा होणे चालू झालेले आहेत. अशा प्रकारचे कमेंट मेसेज आम्हाला पाठवण्यात आलेले आहेत की 3000 सर आम्हाला हप्ता मिळणार आहे. तर तुम्हालाही 3000चा हप्ता भेटत असेल तर व्हिडिओला कमेंटमध्ये नक्की द्या, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपले स्क्रीनशॉट नक्की शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या लोकांनाही ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू की खूप साऱ्या लोकांना हे 3000चे इन्स्टॉलमेंट हप्ते भेटत आहेत. तर 3000च्या हप्ते जे सगळ्यांना भेटणार आहेत त्या तरी पण खूप लोकांचे काही प्रॉब्लेम आहेत. जवळजवळ 28 लाख महिलांचे जे आहेत फॉर्म अप्रूव्ह झालेत, पण त्यांचे आधार सीडिंग अजूनही इनॅक्टिव्ह आहेत. म्हणजे आधार सीडिंग कोणत्याही बँकेला ॲक्टिव्ह नाहीत किंवा ॲक्टिव्ह असलं तर नंतरने ते बँक अकाउंट बंद झाल्यामुळे त्यांचे आधार सीडिंग जे आहे ते इनॅक्टिव्ह झाले आहेत. तर अशा महिलांचे जवळजवळ 27 लाख महिलांचे जे 27 लाख महिलांचे सॉरी 27 लाख हजार महिलांचे जे आधार सीडिंग आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत आहे. तर अशा प्रकारे ज्या महिलांचे आधार सीडिंग इनॅक्टिव्ह दाखवत आहे त्यांना एक साईटकडून मेसेज पण देण्यात आले आहे की तुमचे अकाउंट जे आहे आधार सीडिंगला ॲक्टिव्ह नाही, त्यामुळे तुमचे पेमेंट भेटणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर आपले अकाउंट आधारशी सीडिंग करून घ्या. तर ज्यांना कोणाला आधार सीडिंगचा मेसेज आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतर्फे, त्यांनी लवकरात लवकर आपले बँक आधारला सीडिंग करणे गरजेचं आहे. तर खूप सारे महिलांचा असं प्रॉब्लेम येते की बँकेमध्ये गेल्यानंतर त्यांना सांगण्यात येते की तुमचे अकाउंट ऑलरेडी आधारला लिंक आहे, आधारला लिंक आहे, असे खूप महिलांचे सांगण्यात येत आहे. माझ्या पण असे कॉन्टॅक्टमध्ये खूप जण आलेले आहेत की त्यांना बँकेमध्ये गेल्यानंतर सांगण्यात येते की त्यांचे बँक आधारला लिंक आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आधारला लिंक असणे ही वेगळी गोष्ट, आधार सीडिंग असणे वेगळे आहे. बँकमध्ये गेल्यानंतर सांगा की आमची ऑनलाईन DBT मार्फत पेमेंट होणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे, तर त्यासाठी आमचे बँक हे आधार सीडिंगमध्ये इनॅक्टिव्ह दाखवत आहे, तर आमचे बँक अकाउंट हे तुमच्या बँकेतून आधार सीडिंग ॲक्टिव्ह करून द्या असे सांगा त्यांना. बँक अकाउंट लिंक करा म्हटलं की ते बोलतात की आपले अकाउंट पहिलेच लिंक आहे. जर होत नसेल तर डायरेक्टली तुम्ही इंडियन पोस्ट बँकेचं पेमेंट बँकेचं डिजिटल अकाउंट काढा, तुम्हाला एक दिवसात बँक अकाउंट आधारला सीडिंग होऊन जाईल. जरी आता तर काय होत आहे माहिती आहे का, खूप साऱ्या बँकमध्ये गेलं तर कस्टमर <clears throat> असं सांगण्यात येत आहे की तुमचं अकाउंट आधारला लिंक आहे, पण आपण जर चेक करायला गेलं तर तिथं इनॅक्टिव्ह दाखवत आहेत. तर खूप साऱ्या लोकांमध्ये प्रॉब्लेम येत आहे की सर मी तर चेक केलं बँकमध्ये तर ॲक्टिव्ह सांगत आहे, लिंक आहे सांगत आहेत, पण ऑनलाईन चेक केल्यानंतर आधारच्या साईटवरती इनॅक्टिव्ह दाखवत. तर ते लिंक असणे आणि DBT पेमेंटसाठी सीडिंग असणे हे वेगळी गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. आणि बँक अकाउंट जर दुसरं दिलं असेल फॉर्म भरताना तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही आधारला चेक करा. आधारच्या साईटवर कसं चेक करायचं ह्या व्हिडिओ आपण पहिल्यांदा बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा, चेक करा कोणतं बँक अकाउंट लिंक आहे. आणि आपल्या बँक अकाउंट लिंक असेल तर पहिलं कोणतंही बँक अकाउंट दिलं असलं तरी आपल्या लिंक बँक अकाउंटवर पेमेंट भेटेल आम्हाला, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. खूप लोकांचे असेही कमेंट येत होते. पैसेही तुम्हाला जरी 14 तारखेपासून कालपासून भेटणे चालू झाले तरी 17 तारखेपर्यंत सर्वांना पैसे मिळणार आहेत. काही लोकांचे म्हणणे असे की आम्हाला पैसे आले नाहीत, तर पैसे ठराविक लोकांना येतील. बँक वाईज पैसे मिळत आहेत, पोस्ट बँकेचे पैसे मिळत आहेत, SBIचे पैसे मिळत आहेत. अशा बँकेचे कामकाजानुसार सर्व्हरनुसार ते पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होत जातील. काही काही बँकचे DBT मार्फत लगेच होते, काही काही थोडासा वेळ लागू शकतो. ते बँकेच्या सर्व्हरवर सर्वच्यानुसार तुमचं पेमेंट जमा होत असते. तर काही भिण्याचे कारण नाही. 17 तारखेपर्यंत सर्वांचे ज्यांचे ॲक्टिव्ह आहेत, आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहेत, त्यांना सर्वांना जे आहेत ते 17 तारखेलापर्यंत पेमेंट भेटणार आहे. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.